सर्वांना सस्नेह जय जिजाऊ. Radhakisan karhale official या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रधानमंत्री विश्वकर्मा योजना या योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. या योजनेमार्फत जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत, जे हाताने वस्तू किंवा साधने बनवतात, अशा सर्व व्यावसायिकांसाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. ज्यामध्ये विणकर, सुतार, कुंभार, लोहार, टेलर अशा प्रकारचे बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीतील जे छोटे व्यावसायिक आहेत त्या सर्व असंघटित व्यावसायिकांसाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. या योजनेमार्फत वय वर्ष अठरा पासून आपण या योजनेसाठी पात्र आहात. या योजनेमध्ये जो अर्ज करायचा आहे तो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासाठी आपल्याला पी एम विश्वकर्मा या वेबसाईटवर जायचं आहे. यामध्ये या योजनेचे फायदे असे आहेत, जसे आपण छोटे व्यावसायिक आहोत, आपल्याला त्या व्यवसायासाठी लागणारी साधने आपण घेऊ शकत नाही, त्यासाठी ही योजना तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपल्याला त्या व्यवसायासंबंधित जे पारंगत असं प्रशिक्षण सुद्धा या योजनेमार्फत देण्यात येणार आहे. त्यानंतर तुम्हाला ते व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यवसायासाठी साधने घेण्यासाठी पंधरा हजार रुपये असं अनुदान सुद्धा देण्यात येणार आहे. त्यानंतर जर तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम-, सुद्धा तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत हे अत्यल्प मुदतीचं आणि कमी व्याजदर असणारं हे कर्ज सुद्धा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे या योजनेचा सर्व असंघटित कामगारांनी, व्यावसायिकांनी या योजनेसाठी अर्ज करायचा आहे.